मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी अतिशय खुशखबर आहे. जे काही बांधकाम कामगार नोंदणी करत आहेत, अशा नोंदणीकृत बांधकाम कामगारांना 2025मध्ये अनेक योजनांचा लाभ भेटू शकणार आहे. तर कोणकोणत्या योजनांचा लाभ भेटणार आहे? तुम्ही लाखो रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी ह्या योजनेमार्फत घेऊ शकतात. तुम्ही त्या योजनेसाठी पात्र असाल तर या ठिकाणी अर्ज कसा करायचा 2025मध्ये अगदी सोपं झालेलं आहे. संपूर्ण तुम्हाला कुठेही लांब जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही घरी बसल्या हे अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया, अर्जासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, पूर्ण A to Z माहिती तुम्हाला हा आजच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला संपूर्ण योजनेबद्दल माहिती होईल. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात आणि बांधकाम कामगाराच्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. आणि या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला हे जे आहे ते या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदाच पाहू शकतात. हे मंडळाच्या आदेशानुसार दिलेलं आहे. या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की दिनांक 5 फेब्रुवारी 2025पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे आणि बांधकाम कामगार आपल्या नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतात. आणि अर्ज भरल्यावर कागदपत्राची पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. 6 फेब्रुवारी 2025पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखास मूळ कागदपत्रासह निवडलेली सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेसह ठरलेल्या ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बरेच बदल केलेले आहेत, कारण की पहिल्यांदा जे आहे ते काही दिवसापूर्वी अगोदर म्हणजे आपल्या जवळचं तालुका सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन नोंदणी करावी लागत होती. आता आपल्या सोयीच्यानुसार आपण नोंदणी करू शकतो आणि त्या ठिकाणी जाऊन तारीख निवडून त्या ठिकाणी तो आपल्याला आता जावं लागणार आहे व्हेरीफायसाठी. हे झालं. आता आपण काय बघणार आहोत की 2025मध्ये सध्या कोणकोणत्या योजना या ठिकाणी आपण अर्ज करू शकतो. तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे आहे ते भरपूर कल्याणकारी योजना आहेत. त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, त्यानंतर घरकुल असेल, अशा अनेक योजना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की पहिली जी या ठिकाणी योजना आहे ही सामाजिक सुरक्षा योजना आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी रुपये 30,000 रुपये भेटले जातात. तर पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी हे 30,000 रुपये भेटले जातात आणि ह्यासाठी जे आहे तुम्हाला अट कुठे दिलेली आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. अट जे आहे ते आवश्यक पात्रता काय आहे तुम्ही पाहू शकतात. विवाह नोंदणी प्रमाणपत्र तसेच प्रथम विवाह असल्याबाबतचं शपथपत्र असणं तुमच्याकडं गरजेचं आहे. त्यानंतर सध्या जर या 2025मध्ये ह्या आजचा हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना ही मध्यभोजन योजना सध्या सुरू नाही आहे. तुम्ही व्हिडिओ कधी पाहतात हे काय सांगता येत नाही, परंतु हे जर हा व्हिडिओ आहे 20 तारखेचा, 20 मार्च 2025चा, तर हे व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी कधी पाहता त्याचं काय सांगता येणार नाही, पण सध्या तरी ही योजना बंद आहे हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी खाली पाहू शकता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, त्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना.
आता ह्या योजना झाल्या तर या ठिकाणी दुसऱ्या योजना येत आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात शैक्षणिक योजना. आता या शैक्षणिक योजनेमध्ये जे आहे ते तुम्ही पाहू शकतात, जी बांधकाम कामगारची जी दोन मुलं आहेत त्या दोन मुलांनाच या ठिकाणी ही शिष्यवृत्ती भेटली जाते. त्या ठिकाणी दिलेलं आहे या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारच्या पहिल्या दोन मुलांसाठी लागू आहेत असं पण या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही दोन मुलांसाठी या ठिकाणी हे शिष्यवृत्तीचे अर्ज करू शकतात. तर या ठिकाणी शिष्यवृत्तीचे अर्ज कसे करायचे आहेत, पहिलीपासून सुरू करतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिलीपासून सुरू आहे आणि कुठपर्यंत आहे तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जे आहे ते पहिली ते सातवीसाठी जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी 2,500 रुपये भेटले जातात. त्यानंतर जे आठवी ते दहावी आहे त्यासाठी तुम्हाला 5,000 रुपये. आणि त्यासाठी तुम्हाला पात्रता काय आहे की किमान किती टक्के, किमान जे आहे ते 75 अथवा अधिक उपस्थित असणं गरजेचे आहे, फक्त 50 75 अथवा अधिक. आणि त्यानंतर जे आहे त्या ठिकाणी पाहू शकतात इयत्ता 10वी व 12वीमध्ये किमान 50 किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे ट्रान्सफर केले जातात. आणि ह्यासाठी तुम्हाला जे अट आणि पात्रता दिलेली आहे तुम्ही पाहू शकतात. यासाठी किमान 50 किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास याची गुणपत्रिका असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, तर तुम्हाला याचा लाभ घेता येईल. हे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले जातात. त्याचा अर्ज कसा करायचा आहे, काय करायचं आहे ते तुम्हाला पुढे सांगतोच, पण अगोदर कोणकोणत्या योजना सध्या आहेत हे योजना आपण बघून घेऊयात. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा इयत्ता 11वीची आणि 12वी, इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष 10,000 रुपये दिले जातात. आणि ह्यासाठी पण पात्रता काय आहे तुम्ही पाहू शकतात. ह्यासाठी जे आहे ते 10वी व 11वीची गुणपत्रिका असणं गरजेचे आहे. त्यानंतर तुम्ही हा अर्ज करून 10वी व 12वीच्या शिक्षणासाठी तुम्ही हे 10,000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला येऊ शकतात. शिक्षणासाठी शैक्षणिक वर्षे आहे शिक्षणासाठी 11वी व 12वीच्या. आणि त्यानंतर या ठिकाणी साईटला पाहू शकतात इयत्ता पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष रुपये 20,000 नोंदणीकृत कामगाराच्या पत्नीसह लागू. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खालच्या साईटला कामगाराची जर पत्नी शिक्षण घेत असेल तर त्यांच्या पत्नीलासुद्धा हे नियम लागू आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे पैसे भेटू शकतात. तर हे 20,000 रुपये आहे पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी 20,000 रुपये हे तुम्हाला भेटू शकतात. या ठिकाणी खालच्या साईडला पाहू शकतो की वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी जे आहे ते या ठिकाणी 1 लाख रुपये कामगाराच्या या ठिकाणी वैद्यकीय पदवीकरिता भेटले जातात. 1 लाख रुपये वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष 1 लाख रुपये. आणि खालच्या साईडला जे आहे ते अभियांत्रिकी पदविकेसाठी प्रतिवर्षी 60,000 रुपये. आता हे जे आहे ते कामगाराच्या मुलांना मुलींना भेटत आहे. आणि त्यानंतर त्यांच्या पत्नी जर शिक्षण घेत असेल त्यांच्या पत्नीलासुद्धा या ठिकाणी हे लाभ दिला जातो. तर हे 1 लाख रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये कधी ट्रान्सफर होतात, कसे होतात, त्याचा अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे कोणकोणते लागतात आणि तुम्हाला ऑनलाईन करायचा का ऑफलाईन अर्ज करायचा आहे, हे संपूर्ण माहिती जी आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. पण त्यापूर्वी ह्या अनेक योजना तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी पहा, शासनमान्य पदविकेसाठी प्रतिवर्ष जे आहे ते या ठिकाणी 20,000 रुपये शैक्षणिक वर्ष, प्रति शैक्षणिक वर्ष.
शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 20,000, त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 25,000 रुपये दिले जातात. आणि त्यानंतर जे आहे ते नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती जी आहे त्या ठिकाणी केली जाते. म्हणजे प्रतिपूर्ती म्हणजे जर तुमच्या बांधकाम कामगाराच्या मुलांनी MSITचा कोर्स केला तर या ठिकाणी जे आहे त्याची जी फी आहे, त्याचे जे पैसे लागतात MSCIT course करताना, ते पैसे या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ भरणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र किंवा कोणकोणते अटी या ठिकाणी दिलेले आहेत ते आपण बघूयात. त्या ठिकाणी आपण बघूयात पहिल्यांदा कोणकोणते अटी आहेत. तर त्या ठिकाणी MSCIT उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र व शुल्काची पावती तुमच्याकडे असणं हे गरजेचं असणार आहे, या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी साईडला जे आहे ते तुम्हाला शासनमान्य पदविकेसाठी मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, तसेच चालू वर्ष शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याची बाबतची पावती किंवा बोनाफाईड असणं गरजेचं आहे. एवढं आवश्यक पात्रता तुमची असणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. तर हे झालं शैक्षणिक योजनेबाबत संपूर्ण माहिती मित्रांनो. तर शैक्षणिक योजनेबाबत तुम्हाला ही माहिती दिली आहे. आणि तसेच त्यानंतर आपण जे कल्याणकारी योजनेमधले सामाजिक सुरक्षा योजना ही एक माहिती तुम्हाला दिली आहे. तर आपण आता हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन माहिती बरीचशी घेणार आहेत, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये जे आहे ते आरोग्यविषयी माहिती आहे. ह्यामध्ये नैसर्गिक प्रसूतीसाठी काय पैसे भेटतात, शास्त्रक्रिया प्रसूतीसाठी काय पैसे, काय गंभीर आजाराचा पैसे, त्यानंतर घरकुलाविषयी जे आहे ते घरकुल या ठिकाणी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण शहरी भागासाठी काय पैसे आहेत, त्याचे अर्ज कसे करायचे आहेत, या ठिकाणी अनेक असे भरपूर योजना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या योजनाबद्दल पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच माहिती भेटणार आहे. आणि अर्ज कसा करायचा आहे, अर्जाबद्दल माहिती नसेल ते त्याबद्दल तुम्ही मला कमेंट करू शकतात किंवा पुढचा व्हिडिओ पाहू शकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटत नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.